नमस्कार, Uma's Kitchen मध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. गूळ घालून आहे ना आपण पुरणाची मऊ लुसलुशीत पोळी कशी बनवायची ते बघू. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ संपूर्ण बघा. मी येथे हरभऱ्याची डाळ तीन वाटी घेतली, म्हणजे हे डाळ मी पाऊण किलो घेतले, एक किलोला पाव किलो कमी अशी हरभऱ्याची डाळ तीन वाटी येथे घेतले मी. आता आपल्याला आहे ना चणा डाळ ही दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आणि धुतल्यानंतर चणा डाळ आपल्याला कुकरमध्ये टाकायचे. हे मी धुवून घेतले चणा डाळ. आता त्यातील पाणी सर्व मी नितळून घेते, म्हणजे मोठ्या एका चाळणीमध्ये टाकते व त्यातील पाणी हे बाजूला काढते. गॅस चालू करून गॅसवर मी कुकर ठेवले. कुकरमध्ये मी तीन ग्लास हे पाणी टाकून घेते. तीन वाट्या हरभऱ्याच्या डाळीला तीन ग्लास हे पाणी टाकून घ्यायचं व पाणी हे आपल्याला पूर्णपणे गरम करून घ्यायचं. त्यानंतरच आपण धुतलेले हरभरे त्यामध्ये टाकायचे. तर डाळ टाकल्यावर आहे ना आपल्याला एक ते दीड इंच अंतरावर पाणी पाहिजे, त्यापेक्षा पाणी कमी पण नको आहे आणि जास्तही नको आहे. जास्त पाणी टाकल्याने ते पाणी कुकरच्या बाहेरपर्यंत येऊ शकतं आणि कमी पाणी टाकल्याने हे डाळ पूर्णपणे शिजणार नाही. कुकरचे आता मी झाकण पूर्णपणे बंद करून घेतले आणि ते किमान याचे चार शिट्ट्या मी करून घेणार आहे मीडियम फ्लेमवर. डाळ शिजेपर्यंत डाळीमध्ये टाकण्यासाठी विलायची चार ते पाच घेतले, एक चम्मच बडीशेप, सुंठ मी येथे एक इंच घेतलेला आहे. आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्याची मी पावडर करून घेते डाळीमध्ये टाकण्यासाठी. शक्य होईल तितका आपल्याला ह्याचं बारीक असं पावडर करून घ्यायचं आहे. आता हे पावडर मी साईडला काढून ठेवते. आता पाऊण किलो हरभऱ्याच्या डाळीला अर्धा किलो गूळ घ्यायचा, म्हणजे पाव किलो कमी गूळ, अर्धा किलो गूळ येथे मी घेतलेला आहे. आता ते मी ठेचून घेते. शक्य होईल तितका आपल्याला गूळ हे बारीक करून घ्यायचा आहे. हवं तर तुम्ही खिसणीने देखील गूळ हे बारीक करू शकता, पण खिसणीने खूप जास्त टाईम लागते, त्यामुळे मी या प्रकारे बारीक करून घेते. पटकन हे या प्रकारे खलबत्त्याने कुटल्यावर पटकन हे गूळ हे बारीक होते. कुकरच्या पण तीन शिट्ट्या झाल्यानंतर डाळ पण हे छान असं मस्त अशी शिजली आहे. डाळ हे शिजली का नाही थोडं हाताने असं दाबून पाहायचं.
डाळ हे पूर्णपणे शिजलेले आहे. आता मी हे सर्व डाळ चाळणीवर काढून घेते. म्हणजे यातलं काही पाणी आहे ना ते आपण साईडला काढायचं कटाची आमटी बनवण्यासाठी. हे येळवणीचं पाणी, हे कटाची आमटी डिस्क्रिप्शनमध्ये त्याचा लिंक देते, कटाची आमटी कसं बनवायचं ते, नाहीतर तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन चेक करून कटाची आमटी हे बनवू शकता. साईडला काढून ठेवते येळवणीचं पाणी. आता हे सर्व हरभऱ्याची डाळ शिजवलेली आहे ना ते एका मोठ्या पातेल्यामध्ये काढायचं आणि ते पातेलं गॅस चालू करून गॅसवर ठेवायचं. त्या डाळीमध्ये कुटलेले गूळ मी ते संपूर्ण टाकून घेतले. गूळ घातल्यानंतर गूळ आहे ना या डाळीमध्ये सर्व असं मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं पळीनी. हे आपल्याला किमान नऊ ते दहा मिनटं हे शिजवून घ्यायचं आहे. गूळ घातल्यानंतर मिश्रण हे जरा सैल व्हायला लागलं आहे. गूळ आणि डाळ शिजवल्यानंतर या मिश्रणाला थोडं पाणी असं सुटायला लागलेलं आहे. लगेच त्यामध्ये एक चम्मच हे मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकल्याने काय होते, पुरणाला चव पण लागते आणि आपले पोळ्या हे फुटत नाहीत. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. आणि अशा प्रकारे तुम्ही पोळ्या बनवल्यावर ती पोळी कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मीठ टाकल्यानंतर अजून एकदा आपल्याला हे सर्व मीठ सर्वीकडे फिरवून घ्यायचं आहे. आणि गॅसची फ्लेम हे स्लो टू मीडियम ठेवलेले आहे. फास्ट ठेवल्याने हे पुरण करपतं, म्हणून स्लो टू मीडियम मी गॅस ठेवले आणि सतत हे आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे खाली करपणार नाही. आणि जर खाली जर करपलं तर पोळ्याला पोळी खाताना वास हे करपलेला येईल. आता यामध्ये यावेळी आपल्याला हे पावडर सर्व येथे टाकून घ्यायचं आहे. येथे मी मिक्सरच्या भांड्यामधून काढून घेतलेली विलायची, सुंठ, बडीशेप बारीक करून घेतलेली येथे मी दोन चम्मच मी येथे टाकते व ते अजून एकदा सर्वत्र मिक्स करून घेते, फिरवून घेते. विलायची, सुंठ, बडीशेप टाकल्याने काय होतं, आपल्या पुरणाला छान असं स्वाद येतो. इतपत आपल्याला हे मिश्रण घट्ट करून घ्यायचं आहे. या मिश्रणाला जवळपास आपल्याला पंधरा ते वीस मिनटं लागतात. हे सर्व काही थोडंसं असं कोरडं झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. याच पद्धतीत पुरण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. हे मिश्रण पूर्णपणे शिजलेलं आहे. हे कसं ओळखायचं आणि कसं चेक करायचं मी तुम्हाला सांगते. एक चम्मच घ्यायचा आणि चम्मच हा असा सरळ उभा ठेवायचा.
ते ठेवलेला चम्मच जर अशा प्रकारे खाली पडत असेल तर पुरण हे पूर्णपणे आपलं बनवून तयार झालेलं नाही, म्हणून चम्मच अशा प्रकारे उभा राहायला पाहिजे, म्हणजे आपला पुरणाचे मिश्रण हे अगदी परफेक्ट झालेलं आहे. आपण पुरण बनवण्यासाठी आपण जे चाळण वापरतो ना त्या चाळणीवर हे पुरण टाकायचं. ग्लासच्या साहाय्याने किंवा वाटीच्या साहाय्याने पुरण हे पाडून घ्यायचं. गुळाच्या पोळीचं मिश्रण हे सैल असलं ना तर पोळी लाटताना खूप त्रास पण होतो आणि फुटते, त्यामुळे खूप सैल पण नको आणि खूप जास्त घट्टही नको. तर आता तुम्ही पाहू शकता सर्व पुरण मी याच पद्धतीने असे चाळून घेतलेले आहे. खूप छान मस्त असे पुरण हे बनवून तयार झालेलं आहे. पोळ्या बनवण्यासाठी आपण येथे कणिक मळून घेऊ. मी ज्या वाटीने मी डाळ घेतली त्याच वाटीने मी येथे गव्हाचं पीठ टाकून घेते. दोन वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी मैदा. मैदा हे गव्हाच्या पिठामध्ये टाकल्याने आपली पोळी ही अजिबात फुटत नाही, म्हणून मी एक वाटी मैदा मी येथे टाकलेला आहे. या पिठामध्ये एक चम्मच हे मीठ टाकायचं आहे आणि सर्वत्र मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडे थोडे पाणी टाकून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. पुरणाचे पीठ आहे ना थोडं सैल असलं पाहिजे, म्हणजे आपली पुरणपोळी हे खूप छान होते. इथे सर्व काही रेडी झालेलं आहे. पीठ पण भिजून झालेलं आहे आणि आपलं पुरण पण तयार आहे. पीठ आहे ना पंधरा मिनटं हे झाकून ठेवायचं, म्हणजे पीठ हे छान असं भिजतं. पंधरा मिनिटानंतर हातावर थोडंसं असं चम्मचभर तेल टाकून हे पिठाला सर्वत्र तेल लावून घ्यायचं आणि अजून एकदा मळून घ्यायचं. दोन तीन मिनटं असं पीठ मळायचं आणि आता आपण त्याच्या पोळ्या लाटून घेऊयात. येथे मी थोडंसं कोरडं पीठ घेतलेलं आहे. तर इथे मी छोटासा पिठाचा गोळा घेतलेला आहे. तुम्हाला जशी छोटी मोठी पोळी पाहिजे त्यानुसार पीठ घ्यायचं आहे. आपण जेवढं पीठ घेतलं आहे ना त्यापेक्षा थोडं जास्त आपल्याला पुरण घ्यायचं आहे. पुरण आणि पीठ समप्रमाणात नाही घ्यायचं, म्हणजे खाल्ल्यासारखं नाही वाटत. हाताने असे आहे ना अलगद उचलून घ्यायचा आणि अंगठ्याच्या साहाय्याने पुरण हे असे खाली प्रेस करून आपल्याला उंडा असा बनवून घ्यायचा. थोडा असं वर जास्तीचं पीठ आले आहे ना ते थोडंसं काढून घ्यायचं. पोलपाटावर थोडंसं असं कोरडं पीठ टाकून आपल्याला ते लाटून घ्यायचं. पुरणपोळी लाटताना अलगद हाताने आपल्याला लाटून घ्यायचं आणि कडकडं लाटायचं, म्हणजे पुरण हे सर्वत्र पसरतं. सर्व बाजूनी अशी कडाकडा लाटून घ्यायचं. कुठेही जाड पातळ नकोय. माझ्या पोळ्या हे मोठ्या असतात.
तर तुम्ही बारीक छोट्या छोट्या देखील तुम्ही करू शकता. व्यवस्थित हे पोळी लाटून झाल्यावर मी आता तव्यावर ते पोळी टाकलेली आहे. तवा पण अगदी तापलेला नको आहे. पोळी पलटल्यानंतर लगे लगेच तेल त्याच्यावर नाही टाकायचं, नाहीतर पोळी हे पटकन जळते. सुरुवातीला किमान तीस पस्तीस सेकंदानंतर वरून असं तेल हे सोडायचं आहे, तेव्हाच आहे ना पुरणाची पोळी मस्त अशी फुगायला लागते. पोळी हे फुगल्यानंतर लगेचच पलटी करून घ्यायचं आणि दुसऱ्या साईडनी पण तेल लावून घ्यायचं. तर गूळ घालून बनवलेली पुरणाची पोळी आपली सर्व बनवून तयार झालेली आहे, मऊ लुसलुशीत. तर अशाच प्रकारे मी इथे सर्व पोळ्या हे लाटून घेणार आहे. तर इथे मी सर्व पोळ्या हे लाटून घेतल्यात. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा. Thank you.